नमस्कार. उमरखेड येथील संपादक शेख इरफान यांच्यावर काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी खुनशी हल्ला केला होता. त्या हल्ल्याचा रिपोर्ट दिल्यानंतर पोलिसांनी त्याच्यावर 307, 110 वगैरे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याऐवजी त्याचप्रमाणे पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी असताना देखील कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल केले नाही. किरकोळ गुन्हे दाखल केले, 324, 506 वगैरे, आणि त्यांना अटकसुद्धा झाली नाही. त्यामुळे संयुक्त पत्रकार संघाच्या वतीने शेख इरफान यांनी मागील 10 जुलैपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. याआधी 2 दिवस आमरण उपोषण केले असताना पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी त्यांना यवतमाळ येथे बोलवले आणि पोलीस स्टेशन उमरखेड ठाणेदार यांना सांगून सदर त्यांच्या मागण्यानुसार गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. परंतु ठाणेदारांनी फक्त पत्रकार संरक्षण कायद्याखाली गुन्हा दाखल करण्याचा एक कच्चा FIR Vilas Chavan संपादक व शेख इरफान यांच्या वडिलाजवळ दिला, परंतु त्याच्यावर कुठल्या प्रकारची सही त्यांनी केली नाही. आणि त्याचप्रमाणे 307, 110 LCB, त्याचप्रमाणे त्यांना चिथावणी देणाऱ्या लोकांवर कुठल्या प्रकारची चौकशी करण्याचे कुठल्याही आश्वासन दिले नाही लेखी स्वरूपात. तसेच MPDA कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, त्यांच्यावर याआधी आधी क्रिमिनल ग्राउंड त्यांचे रेकॉर्डेड असताना त्याच्यावर कुठल्या प्रकारचे MPDA किंवा तडीपार करण्याची कारवाई करण्यात आली नाही. अतिरिक्त पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी तडीपार करण्याबाबतसुद्धा प्रस्ताव पाठवण्याचे सांगितले असताना ठाणेदार यांना संपादक विलास चव्हाण व त्यांचे वडील इसाबाई शेख हे भेटले असता त्यांनी सर्व प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात येतील असे आश्वासन दिले, परंतु अद्याप त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले नाही. पत्रकार संरक्षण कायद्याचा गुन्हा दाखल झाला एवढंच सांगितलं जाते, परंतु पक्का FIR, additional FIR पक्का दिला जात नाही. त्याचप्रमाणे 307, 110 LCB तसेच तडीपार किंवा MPDA आणि त्यांना चिथावणी देणाऱ्या जलील कुरेशी व शाहरुख खान पठाण यांच्याबाबत कारवाई करण्याबाबत कुठल्याही प्रकारचे पोलिसांनी आश्वासन दिले नाही आणि त्यांचे उपोषणाचे मिटवण्याचा प्रयत्न अद्याप येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार व उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी केले नाही. वास्तविक पाहता खऱ्या अर्थाने DYSP Hanumant Gaikwad यांची जबाबदारी पोलीस अधीक्षक यांनी आदेश दिल्यानंतर गुन्हे दाखल करून उपोषणाची सांगता करणे याची कायदेशीर जबाबदारी असताना उपविभागीय पोलीस अधीक्षक हनुमंत गायकवाड यांनी 5 दिवस झाल्या तरीही उपोषणाच्या मंडपाला अद्याप साधी भेट देखील दिली नाही. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. जर संयुक्त पत्रकार संघ गुन्हे दाखल करण्याची मागणी करत असेल, पत्रकारावरच गुन्हे दाखल झाल्यानंतर त्याला पोलीस न्याय देत नसतील, तर सर्वसामान्य व्यक्तीवर गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांना न्याय काय दिले जात नाही? अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना साथ दिली जात आहे. राजकीय लोकांची सुद्धा अनास्था आहे. इथल्या कोणत्याही सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अद्याप उपोषण मंडपाला 10 जुलैपासून आजपर्यंत भेट दिली नाही. यामुळे या भागातील नागरिकांना राजकीय नेत्याकडून आणि पोलीस अधिकाऱ्याकडून न्याय मिळण्याची कुठलीही शक्यता दिसत नाही.